गेल्या चार वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा बिगुल अखेर आज चार नोव्हेंबर रोजी वाजला. त्यानुसार राज्यात दोन डिसेंबरला मतदान होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही घोषणा केली आहे. त्यामुळे पुढील एक महिन्यात नगरपालिका निवडणुकांचा कार्यक्रम संपुष्टात येणार असल्याचं दिसून येत आहे. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज दाखल करावा लागणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना पुढील आठ दिवसात उमेदवारांची नावे निश्चित करावी लागतील. दरम्यान आज चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठीच्या मतदानाच्या तारखा या जाहीर करण्यात आल्या. त्यासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून याचा निकाल तीन डिसेंबर रोजी जाहीर होईल. ही निवडणूक ईव्हीएम वर घेण्यात येणार असून त्यासाठी आज दिनांक चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता ही लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, बेचाळीस नगरपंचायती, तीनशे छत्तीस पंचायत समिती आणि दोनशे शेहेचाळीस नगरपालिकांची मुदत संपली असून त्यासाठी निवडणुका घेण्यात येणार आहेत. त्याच्या पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. तर असे असेल निवडणुकीचे टाइम टेबल. नामनिर्देशन पत्र दहा नोव्हेंबर, अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर, छाननी अठरा नोव्हेंबर, अर्ज माघार घेण्याची तारीख एकवीस नोव्हेंबर, निवडणूक चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबर, मतदान दोन डिसेंबर आणि निकाल तीन डिसेंबर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी इच्छुकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात दिसून येते, पण याच्यातून बाजी नेमकी कोण मारेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आपले चॅनल जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.